बरं झालं देवा दिली मला एक कन्या, तिच्यामुळे कळाली मला ही दुनिया, तिच्यामुळे कळाली मला ही दुनिया. तुरु तुरु चालताना बोलायचे पैंजण, शोभा आली घरात तिने फुलवलं अंगण. बोबडे तिचे बोल उडतात केस भुरुभुरू, बोबडे तिचे बोल उडतात केस भुरुभुरू. कळत नाही मला तिचे किती लाड करू, कळत नाही मला तिचे किती लाड करू. वाढू लागली लेक झाली माझी आई, काढू लागली चुका म्हणते तुला कळत नाही. घरभर फिरत असते खूपच तिची बडबड, मदत करते तुला म्हणत किती करते किती गडबड, करते किती गडबड. जाता जाता येता घरात मला मारत राहते मिठी, जाता येता घरात मला मारत राहते मिठी. सदा ना कदा नाव तिचंच माझ्यासुद्धा ओठी, सदा ना कदा नाव तिचंच माझ्यासुद्धा ओठी. खरंच काही लेक कधी जाईल का मला सोडून, खरंच काही लेक जाईल का मला कधी सोडून. नुसत्या विचाराने सुद्धा कंठ येतो दाटून, नुसत्या विचारा.